नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण जेवणाची लज्जत वाढवणारी मस्त सुकी अशी मेथीची भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यासाठी इथे मी मस्त अशी लाल कोराची मेथीची भाजी निवडून त्याचे असे पानं काढून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घेतलेली भाजी. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी आपण कढईमध्ये 1 पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा जिरं. जिरं तेलात चांगलं तडतडलं की त्यात आपण 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या बारीक कापून ॲड करू. साधारण एखाद मिनिट आपल्याला लसूण तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण तेलात चांगला परतून झाला की त्यात आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या ॲड करू. मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची तेलात परतत असतानाच त्यात पाव चमचा हिंग. हिंगने ह्या भाजीला मस्त फ्लेवर येतो. तुम्ही पाहू शकता इथे मिरची आणि लसूण तेलात चांगला परतून झालेला आहे. आपण आता यात एक बारीक कापलेला टोमॅटो ॲड करू. कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला हा टोमॅटो तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. साधारण अर्धा मिनिट मी हा टोमॅटो तेलात चांगला परतून घेतलेला आहे. इथे मी टोमॅटो खूप सॉफ्ट असा परतलेला नाही आहे. आपण आता यात मेथीची पानं ॲड करू. मेथीचे पानं ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी methi व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. आपण आता यात चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ ॲड करून पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घेऊ. ही भाजी शिजल्यानंतर थोडी कमी होते, त्यामुळे मीठ थोडं बेतानेच ॲड करायचं आहे. इथे methi चांगली मिक्स करून झालेली आहे. आपण आता याच्यावर झाकण ठेवून कमी गॅसच्या फ्लेमवर मस्त एक वाफ काढू. तुम्ही पाहू शकता इथे मी भाजीला मस्त अशी वाफ भरलेली आहे. आपण आता या भाजीत शेंगदाण्याचं कूट टाकू. इथे मी जाडसर असे शेंगदाणे ग्राइंड करून घेतलेले आहेत.
3 चमचे शेंगदाण्याचं कूट वापरते मी. शेंगदाण्याचा कूट ॲड करून ही भाजी पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घेऊ. टोमॅटो आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट ॲड केल्याने ही भाजी खायला खूप छान लागते. इथे भाजी शेंगदाण्याचा कूट चांगला मिक्स करून झालेला आहे. आपण आता झाकण ठेवून ही भाजी चांगली शिजू देऊ. एक 3 ते 4 मिनिटात इथे मेथीची भाजी मस्त अशी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता रंग किती छान दिसतोय भाजीचा आणि भाजी लवकर झाली आपली. तुम्ही पण अशी भाजी नक्की करून पहा. आपण आता गॅस बंद करू आणि ही भाजी सर्व करू. रेडी झाली आपली झटपट अशी मेथीची भाजी. तुम्ही ही भाजी तोंडी लावण्यासाठी किंवा टिफिनसाठीही बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असणार. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.